पण तुम्हाला सांगते भाऊ, अलीकडं अलीकड नका येऊ. आपण सगळेचे ध्यानात ठेवू, कार्यक्रम जागरणाचा आहे म्हणून, आहे की नाही? आतापर्यंत कुणीच नव्हतं, आता किती आले ते सगळे. त्यांचं बरोबर आहे. कार्यक्रम कसा आहे कसा नाही, आपलं मागच्या मागं उभं राहायचं, बघायचं, एक दोन गाणे चांगलं असलं तर बसायचं, नसतं मागच्या मागं निघून जायचं. पण होते मागं, आता पुढे आले. जोरदार टाळ्या तरुण बांधवांसाठी. धन्यवाद. बाप लय मोठा बक्षीस आला, आता मलाच लागन दगड. बोलतायत नाही, इकडं तोंड करा, इकडं तोंड तोंड तोंड, इधर इधर तोंड मुखडा इकडं करा, इकडं, हा असं करा. पैलवान आहे, पैलवान आहे, पैलवानाला मागे वाढा. हा बस बस. खरंच बोलतात नाही ना पण? नक्की नक्की ना? त्यांना वाटलं दगड मारले माझ्याकडे बघल, पण त्यांना ऐकूच येत नाही. मुक्काई म्हणल्यावर ऐकू येत नाही. पण पैसे कसे दिले बघा की, बक्षीस द्यावं वाटलंय, बक्षीस त्यांना मला खास. अहो चांगला माणूस ऐकून बोलून बक्षीस देऊ शकतो, पण एक मुकान बहिरा माणूस सुद्धा मला बक्षीस देऊ शकतो बरं का. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. ही माझ्यासाठी एकवीस रुपये नसून हे एकवीस हजार आहेत, कारण बक्षीस देण्याची दानत सर्वांमध्येच नाही, किती असू द्या पण बक्षीस दिलं पाहिजे. याच ठिकाणी बघा एकवीस रुपयाचं बक्षीस आहे, त्यांचं नाव काय मला माहित नाही. मनपूर्वक आभार, धन्यवाद. याच ठिकाणी वाघोबा, मम्मी आली, पप्पा आलं, आता कुणाला बोलवायचंय?
आलं की आता आता कशाला कोणाला बोलवायचं?
हा नाही का, हे आल्यापासून मला आडवं बोलतंय का नाही महिला मंडळ?
हाय का?
आल्यापासून बोलतंय का नाही?
नाही,
आता बोलवायचं नाही, माग पाकून आलंय.
अजिबात नाही. बोला.
द्या ना ह्यांच्याकडे द्या.
वाल्मिक वाल्मिक बलगुंडे.
नदी वलांडली, नदी विठ्ठला मी कशी वलांडू? हा त्यांना ती अर्थ सांगितलाय, पण ती अभंग असा आहे, जरा अलीकडे मला पलीकडे ने पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा. ते म्हणते नदी वलांडलेली ती गाणं म्हणा. खरं अर्थ सांगितलं डायरेक्ट. जोरदार टाळ्या महिला मंडळ, त्या लक्षपूर्वक माझा कार्यक्रम ऐकते तर म्हणून तसं सांगितलंय. एकवीस रुपयाचं बक्षीस आहे, मनपूर्वक आभार, धन्यवाद. खरंच नाही ना बोलवायचं?
नाही बोलवायचं.
नक्की पोरी वा चला घरी, दादा वाट सोडा, मला जाऊ दे तिकडे.
अहे. थांबा थांबा थांबा, इकडे या.
वाट सोडा, तिकडे जाऊ दे.
अहो इकडे या. काय करताय?
काय झालं? ते उठले होते दोघं तिघं, ते आहे का
घरी काय आहे? गटूड आहे.
घरी? काय गठुडा मग इथं काय गठुडा का? तुम्ही म्हणता कुणाला बोलवायचं नाही, आमचा काय खेळ लावला काय काम नाही काय आम्हाला काही पोटावर नाचवायला ना मला.
अहो, बोलवायचं नाही म्हणजे काय? बोलवायचं नाही म्हणजे काय कार्यक्रम संपला असं होत नाही.
मग
आता ह्यांना सगळ्यांना घेऊन जायचं आहे.
महिला मंडळाला घेऊन, रसिक बांधवांना घेऊन, चिल्लर पार्टीला घेऊन जायचंय कुठं?
मग त्यांना बी न्यायचं आहे, त्यांना बी येरमाळ्याला जाऊन येऊ म्हणलं,
येरमाळ्याला जायचं आहे.
जायचं आहे.
नावाची येडी एक जर खोड दाखवली
बावन खोडी लय अवघड होतंय म्हणलं,
उस पाय तर कळू देत नाही, येड्यावानी फिरवती या, डोंगरा डोंगराने फिरवती या, मन तिच्याकडे कसं गेलं पाहिजे?
कळत नाही म्हणलं, फिरवते म्हणलं, फिरवते की भक्ती बाबांना हात जोडून गेलं पाहिजे म्हणलं,
वाकून नमस्कार केला पाहिजे.
केला पाहिजे, आनंदातच आली पाहिजे.
मम्मी कशी आली पाहिजे? वडा ढोलकीवाला. ए बाळा खाली बस, खाली बस. ओहो आहा, वारा ढोल्या वड मनापासून जरा घाम आला पाहिजे, घाम. ओहो मनी झालं, डोरलं झालं, पुतळ्या झाल्या, गोठ झाली, चुडा झाला, सगळं झालं महिला मंडळ. आता काय राहिलंय माहितीये का? कुडी काया सुद्धा झाली. आता फक्त एकच विषय राहिला आहे आणि तो सांगितलाय महाराष्ट्राचे लाडके गायक, या महाराष्ट्राचा बुलंद आवाज, स्वराचा बादशाह, ज्यांना साक्षात सरस्वती प्रसन्न आहे, असे आमचे महाराष्ट्राचे लाडके गायक बापू पाटोळे आणि महावीर उमप यांचे गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात. काय म्हणतात बरं गुरुजी? आता कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचा, ताई अहो कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचा, मग काय झालं? मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात,
आता कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायाच, कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायाच. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात.
ओहो चला आई घुंगरू जोडून, तसच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून,
जसं की राही घुंगराला बाई घुंगरू जोडून, तसच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
चैती पुनवला पालखीत बसून संगच जायाचा, चैती पुनवला पालखीत बसून संगच जायाचा. अग चैती पुनवला पालखीत बसून संगच जायाचा. ताई मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात.
चला आहा हो दे धिंगाणा. दुसऱ्या कडव्यामध्ये शब्द काय सांगताय, शब्द शब्दाकडे लक्ष असावं. महिला मंडळ चंदनजी कांबळे लिहितात, चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकत पैंजणी तसच नशीब चमकला.
हिरा झळकत पंजनी तसंच नशीब चमकल, हिरा झळकत पंजनी तसंच नशीब चमकल.
चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकत पैंजणी तसच नशीब चमकल.
हिरा झळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल, हिरा झळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल.
ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. बघा महिला मंडळ, भक्त देवीचा एवढा दिवाना आहे तर काय ठरवलंय माहितीये का? आग ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. ताई साहेब मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पैंजण येडूच्या पायात, येडूच्या पायात पैंजण येडूच्या पायात.
चला हो द्या धिंगाणा. सुखात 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 लय लय सुखात सुखात सुखात. चंदनजी कांबळे म्हणतात सुखात राहीन फुलात नाहीन किती मेंढवलात, घडोघडी माय होईन दर्शन तुझ्याच पावलात.
घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात.
सुखात राहीन फुलात नाहीन किती मेंढवलात, घडोघडी माय होईन दर्शन तुझ्याच पावलात.
घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात.
अग महेश विष्णू चंदनाने गुण तुझंच गायाचा, महेश विष्णू चंदनाने गुण तुझंच गायाचा. अग महेश विष्णू चंदनाने गुण तुझंच गायाचा. ओ ताई मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पैंजण येडूच्या पायात,
बया बया
पैंजण येडूच्या पायात.
आता कशाच काय बाय घेऊन बसलात गुढीन कायात, कशाच काय बाय घेऊन बसलात गुढीन कायात. काय सांगावं दादा, मला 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 बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पैंजण येडूच्या येडूच्या पायात पैंजण, येडूच्या पायात, येडूच्या पायात पैंजण.
मला बनुन राहु वाटत पैंजण येडूच्या पायाचं.